राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता शेळीतले सोडून आणि चालू आहे रानामध्ये. आता जाऊ खाली फिरत फिरत, मग तिकडं कोणी जोडदार भेटत का नाही पाहू. आता तिकडं जोडदार काय आपलं शेळ कसं मित्र राहत होती, मग आहे का नाही कोणी पाहू मित्रांनो. आता चालू खाली निघत ह्या शेळी गेले. आणि दोस्तानो, आता पाऊसही उघडतोय, एवढा काही येत नाही, येतोय पण थोडा ऊनही भरपूर पडत आहे. आणि आपली एकच शेळी आणि एकच बोकड आहे. मग त्याच्यामुळं असा मनात विचार आला का एखादी शेळी घ्यावा आणखीन. मग तिकडे खाली आपलं एक जोडदार आहे, आता तो भीमराव आहे, तो कायमचा जोडदार आहे आपला. त्याच्या शेळी आहे का नाही बापा पाहू एखादी, मग असली तर मग आपण आता राहणार चालू चालू यावर करू. मग चला आता आपण जाऊ त्याच्या बरं पाहू. आता इकडं झाडांच्या त्या साईडला तो असेल एखादं आहे का नाही माहीत नाही, पण जाऊ पाहिजे. मग मी पहिला होता ना तेव्हा होता तो तिकडं. मग जमलं तर आपण व्यवहार करणार आहे ती. एखादी शेळी बुवा चांगली असेल तर पाहू. अरे तर मग आता शेळी जाऊ घेऊन तिकडंच आपण. जवळच आहे मित्रांनो, ह्या वस्ती आपल्या इकडं वर आहेत, ह्या पण जवळच आहे तिथं, लय लांब नाही म्हणजे जाते आपण, कारण ह्या याडांचा आपल्या याडांचा पका चारा आहे ह्या. चला आता शेळी गेले वाटाण तिकडं, मग तिकडं जाऊ आपण. आणि ह्या वाटाणा ना गावातही पका झाला आहे आणि ताप पडत आहे, त्याच्यामुळं मग लय पाया खैर चालायला लागत आहे जपून जपून. ह्या पाया गावात केवढला वाढला आहे. आणि ही काठी माहिती कायम राहते, उन्हाळा तिचा सरा म्हणून नाही उपयोग केला जातो, पाला जोड्या. आणि ह्या टायमाला असून त्या हातामध्ये गवात बिवात याचा साईडला करायला लागत आहे ना. आणि कशी बट टेकीत चालायला लागत आहे, म्हणजे असा का वाटा जरा चिकट राहतात ना मित्रांनो, मग पाय फरकतात, मग काठीचा आधार असला म्हणजे बरं राहत आहे, जरा जपूनच चालायला लागत आहे. तर मग पक्का गावात झाला ह्या पा मित्रांनो. ह्या पा किती गावात आहे हे असा मग काठीनं वारीत वारीत जायचा. आणि पक्का म्हणजे आहे ना ह्या पा जवळजवळ आहे ना मित्रांनो, ह्या पा पार गुडघ्याने एवढला गावात ह्या पा. मग त्याच्यामुळं काठी हातात लागत आहे आणि वाटा थोडे थोड्या चिकट आहेत ना. मग या असा काठीना बाजूला केला का गावात, मग चालत आहे मित्रांनो हे पा. आणि शेळ्या काय मित्रांनो, शेळ्यांचा लगेच काम होतं आहे, शेळीला काही जास्त म्हणजे ते काही गप्पा गप्प त्या गप्पा गप्प चरते ते. चला बरं पाहू आपण तिकडं आहे का नाही कुठं, मग भीमा का जाऊ पाहू आपण, शेळीचा जमला तर यावर करू ना आपण आज. आणि दोस्तांनो, आता या झाडांमध्ये तो भीमा दादा कुठं दिसत नाही बरं, आपण आरोळी मारून पाहू बरं. हो भीमा दादा, कुठे कुठे आहे तू? पार तिकडे काय? आलो आलो आलो, निघत निघत तिकडे चालत माझ्या शेळ्या आहे. कवाशी आलाय? आलो आलो, लगेच चालू आहे का तिकडं? हां मित्रांनो, तिकडं खाली येतो आपण, चालू निघत निघत आता तिकडं त्यांना वजले आपली मग. बरं चला बरं, कुठे आहे पाहू आपण. आणि मग मित्रांनो हे पहा, त्या शेळ्या आपल्या तिकडे निघत चालल्या झाडांमधून. मग त्या झाडांमधूनच तिकडे जायचे आणि तिकडे मोठा माळ आहे, मग तिकडे निघत चालू आहे आपण आता. चला आता आपल्या शेळ्या गेल्यात पार पुढे निघत निघत.
तर चला दोस्तांनो, आता या माळामध्ये आपण पोहोचलोय आणि थोडासा काळा काळा ढग आलं तर आबाळामध्ये जमून पहा, पावसाचं वातावरण झालं आहे. आणि तो भीमा आता बसला त्या माळामध्ये. आपले आता एक बरेच 7-8 दिवस झालं भेट झाली होती, आपण व्हिडिओ बनवला होता त्याच्याबरोबर, तशी आपली काही भेटच नाही झाली. राम राम.
राम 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 भाऊ.
हा, कवाशी आलाय?
12 वाजता.
हा, तुझ्या शेळ्या काय अख्ख्या दिवसभर राहतात ना?
मग.
मी काय दोन टाईम सोडतोय, सकाळी चारून बांधतोय. आणि मग आता दुपारचा जेवण बिवण केला का नाही?
एवढ्यात खायला तिकडे बसून पाणी पेलो आणि या बाई इकडे येऊन बसलो. पाणी या जोग झाला ना.
हा, पाणी पार पका आबाळ भरून आलाय हा, काळा काळा.
मग सावध राहिला म्हणजे बरा.
तुझ्या शेळ्या कुठं आहेत?
त्या त्या बाजूला तिकडे त्या.
तर मित्रांनो, त्या पाहत्या तिकडं त्याच्या शेळ्या चरतात त्या साईडला. आणि आता या आपल्या गेल्या इकडं, मग आता आपल्या कुठं जाते, आपल्या त्यांच्याकडे जातील एखाद्या वेळेला. आणि भाकर आणली होती म्हणतो.
मग भाकर लागत आहे भाऊ, बरं हिंडायची.
बरोबर आहे. मी आलो म्हणलं आता लय दिवस झालं आपली गाठ भेट नाही.
तू येत नाही खाली, काय वरच्या वरच राहत आहे, काय काम चालू वर?
त्या तू येत नाही आता का वर चालत निधनी चाले ना वर.
बिगुणाची.
हा, बिंगायची निधनी चाले. आणि गाय तिकडे ना वर.
गाई तिकडे जायचं काय तिकडे जायचं? सगळी एक जागी जात.
आलो होतो म्हणला एखादी शेळी बिळी आहे का बापाया?
व पाहिजे नाही भाऊ, पण पाय तुला पटली तर.
नाही म्हणला मला एखादी आता या दोन शेळ्यांच्या मागे फिरायचं ना.
भाऊ, पण मग शेळ्या लय महागाच्या आहेत बरं का. हे पाय आता शेळ्या लागेल आख्या.
बरं पाहू. हा, मग मला गावांमधले जनरल्स लागत आहे ना.
नाही जण एकच आहे एवढं 7-8 दिवसात एक जनल पण मग.
पाहू यावर जमलं तर, म्हणजे तुलाही परवडले पाहिजे, मलाही परवडले पाहिजे, असं पाहू आपण नाही का?
हे पाय त्या दिवाळीच्या पाठी होत्या का नाही?
थांब, जवळ आल्या का मग पाहू आपण. हा, जवळ बोलून घेऊन मग पाहू.
बर चालेल. बर.
मग पाहू किंमतीचा काय आपण करू यावर.
बर.
तर मित्रांनो, आता चालाय आमचा. तर मग दोस्तानो, आता भीमा म्हणतो आहे शेळी आपल्या विकाय, पण पाहू आता तो काय किंमत सांगते. आता शेवटी तो मालक आहे आणि त्याला परवडली तर तो देईल आणि मला परवडली तर मी घेईल, नाही तर मग आहे आपला दोन शेळ्या जिंदाबाद. तर चला आता आपण हे गावरानीवर कसं राहतात ना आपल्या शेळ्यांचं, हे पण आपल्याला या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहेत. तर चला आता आपण त्याची शेळी मग शेळी बोलून घ्या का जवळ.
बर चालेल ना.
आणि दोस्तानो, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की आभाळामध्ये काळा काळा ढग जमावून आलं म्हणजे पाऊस भरून आला आहे. आणि मी छत्री घेऊन उभं राहिलो, पहा पाऊस आला मित्रांनो आता. हा पहा दोस्तानो, आता थोडा थोडा पाऊस आला आहे, आपली छत्री गळत येते पहा. आणि समोर एकदम असा बुरकाट वातावरण वाटत आहे, म्हणजे जास्त नाही पाऊस, थोडक्यात आहे. पण डोंगराने धुकं आहे दाट, पुढं समोर डोंगरसुद्धा नाही दिसत. आणि येतोय जातोय मित्रांनो, उघडून जाईल तो पाणी, एवढं काय येणार नाही. आणि भीमा आता फारच लांब गेला तिकडं, पण एकदम थोडक्यात दिसतंय, कागद पांगून उभे आहे. त्याची गुरा तिकडे आहेत ना. मी आपल्याला थोडक्यात झूम करून दाखवतो पहा मोबाईल. चित्र फाटू शकताय मित्रांनो, पण मग पहा ते पहा तिची गुरा तिकडे आहेत मित्रांनो.
चला, आता आपण त्याच्याशी चर्चा करणार आहे शेळीविषयी. पण मग आता तो तिकडे गेला ना, मग थोडा तो शेळ्या इकडे आले का आपण बोलू थोडासा. ऊन पडला ना मित्रांनो, या वातावरण लय भारी होत आहे. इकडे जम दाट जंगल आहे, मी नेहमीच आपल्याला दाखवतोय. तर चला दोस्तांनो, आता पाऊस पूर्ण उघडला आहे, आता थोडा थोडा ऊन पडायच्या बेतात आहे. आणि आपण आता ह्या जंगलाच्या या साईडला आलो. पा, भरपूर जंगल आहे पहा मित्रांनो. पहा समोर किती दाट झाडं दिसतात आहे पहा, एकदम दाट आहेत मित्रांनो. पहा, पूर्ण हा पट्टा आहे ना, पूर्ण धरणापर्यंत ना असा एकदम दाट जंगल गेला. आणि ह्या वरच्या साईडला पूर्ण असा म्हणजे माळ आहे. इकडे नाही काय दाट झाड एवढी, पण मग थोडीशी आहे ती बाबळीची झाड आहे जास्त करून. आणि इकडं वर शेती आहे, पण इकडं म्हणजे पूर्ण जंगलाचा एरिया मित्रांनो. पहा समोर एकदम केवढं दाट जंगल आहे. मग आपल्याला खाली नाही जाता येणार, इकडं खाली जरा दाट झाड आहेत ना. आणि इकडंच आपल्या शेळीला तोटा नाही जरा मित्रांनो. हे पहा, भरपूर गावात तोंडात येतं हे पहा. आणि त्या भीमाची शेळ्यां गुरा तिकडं वर आहे. मग आता आपल्याला त्या शेळीचा पैसे यावर मग जमलं तर आपण तिच्याकडे जाणार आहे ती. म्हणजे मग आपण जवळच होतो, पण मग पाऊस आले होते शेळ्यांका तो तिकडे गेला आणि मग आपण इकडल्या साईडला आलो ना. मग आता तो येईल इकडे, नाही तर मग मी जाईल तिकडं. आपलाही बोकड मित्रांनो पहा आता मोठा झाला आहे चांगला. मग आता केवढ्याला जातोय काय माहिती आहे. अ भीमा दादा, चल ना, आता पाणी उघडलंय, मग आण ना शेळ्या इकडं काढीत काढीत.
आलो.
हा, मी आहे तो रेडे ही निघत निघत. हा,
बर बर, आलो आलो, लगेच आलो.
म्हणजे मला शेळी पाहिजे ना.
हा हा, ये ना भाऊ इकडं, शेळ मागं आली लवकर वर.
बरं बरं, आलो मी, थांब बरं का, शेळी आणतोय.
हा हा.
तर मित्रांनो, आता आपण त्या भीमादाकडे जातोय. हे पहा मित्रांनो, आता भीमादादाच्या शेळ्या इथं आल्यात. आता मळाय बोकड गेला त्यांच्याकडं, त्या बोकड शेळ्यांच्या मागं लागत आहे ना. तर पाहू आता याच्यातले कंची शेळी आपली सांगत होते किंमत कंची. कंची वापायची धरून दाखव ना.
अरे तुला याच्यामध्ये कंची पास होईल ती पाहिजे ना भाऊ.
नाही, पण मग तुला कंची वापायची आता तुया म्हणू ना.
मला नाही, मला वापायचीच नव्हती, पण मग आता तुया म्हणा ना कंची तुला पास होते ती पै.
ती खोपड्या शिंगाची धर बरं, ती चांदी चांदी ती वर काळी शेपूट आली ते.
ही मग
हा, ती गावा नाही काय? बरं पै ती काय मय हाती लागणार नाही ना आता, मयन शेळ्यांची मै ओळख नाही ना शेळ्यांची.
काय काय हाते लागेल शिपूरच्या. ये इकडे पै बरं ही.
नाही पण धरायच लागेल मला, कमरो हात टाकायला लागेल.
अरे काय तुका काठी काय काय गाभण शेळ्या का काय काठी आहेत काय भाऊ, असं काय करतो?
नाही, बरोबर आहे, पण मग ताकद बिकत कसं काय फोन ना.
आता दिसते दिसते, आता तू शेळ्या म्हणलास आहे.
हा बरोबर आहे तोय म्हणायला. हा आता आपल्यापेक्षा अनुभवी गायक आहे. हा धरले. चला आता आपण त्याला आपण किंमत विचारून घेऊ भीमा झाला आपण.
ए थांब.
पय बरं ही.
हा, ही शेळी ना. बरं चल आता, तू म्हणतो भाऊ कमरो हात टाकू नको, मग त्याच्यामुळं मग आता जाऊ दे. चला आता गाभण शेळी दोन बकरा होत्यात का?
अरे तीन होत्या, दोनच काय?
तीन होत्यात. दूध आहे ना?
मग तीन बकरा पोजित.
नाही तर मग तीन बकरा झाली होऊन जर का दूध नसलं तर मग एक बकरू मरून जायचा.
नाही नाही, अरे ईशा मायला चेअर होत होती भाऊ.
हा, तरी तू मग अंदाजानं काय किंमत येईल याची?
ते मी म्हणतोय पैसे 35,000 रुपये द्या.
35,000.
अरे मग ते तीन बकरा होत्यात, तीन बकरा 30,000ला गेलो, शेळी केवढं धरायची?
आणि भीमा आता पण 35,000ला म्हैस येते ना एखाद्या वेळेस.
हा, अरे त्या म्हशीला काय करतोय? अशा शेळ्या आहेत का कोणाक? तुला दुसरी दाखवू का उठून?
नाही नको आता.
थांब, नाही नाही, ही पाय तू, उठ ग, उठ ग, उठ उठ.
हा, ही ओझक ओझक चम ताकद आहे शेळीची, माणसाला शेळ्या ऐकत नाही पहा मित्रांनो. बरं जाऊ दे आता, ती पळाली तिकडं.
नाही नाही, ही वस्तू पाय बरं.
हा, तिची पिळका ठेंगाटा उस्मानाबादी वाटत आहे ना.
मग उस्मानाबादी जाते ती का काही?
हा, 35,000ला.
हा, म्हणजे किंमत सांगितलं, तू माग, तुला काय मागायची ती बुवा.
आता मागायच वाचणार नाही बुवा आता मग काय.
नाही नाही, तू शेळा पाय भाऊ आणि मग व्यवहार कर, तसं काय मग
पण मग आता मी मागितली तरी आता मला पैसे लय नाही ना माझ्या कधी याला.
अरे मग तुझ्या का कुठं पैसे मागवतोय बाबा? महिन्याला दी, 2 महिन्याला दी, मला काय अडचण नाही.
हा, ते म्हणा बरोबर तुला, तू काय करता माणूस आहे म्हणजे मग 2 महिन्याने थोडंफार तुला रोख दिला म्हणजे मग
हा धर ग, ती पाय बरं, ती पाय.
चांगले, पण ते हाती नाही लागत बी येते, जाऊ दे मर्दी.
नाही नाही, शेळ्या हाती नाही लागते.
आता काय मग आपण आपल्या शेळ्या एकत्र राहतात म्हणजे मग आता मलाही माहीत आहे शेळ्या, पण मग शेळ्या.
पाय बा, तुला म्हणणं पाय, गायके गायके.
तर मित्रांनो आता भीमा आता ना 35,000 रुपये सांगितले, आता केवढ्याला मागावं काय मलाही कळतच नाही. तर त्या गेल्याला आमच्याकडे निघून. मग बरं आपण व्यवहार करू आता, पैसे नंतर देता येतील, पण मग व्यवहार करू आपण, व्यवहाराचं होईल काय व्हायचं ते नाही का. तरी पण मग शेवट 35 सांगितलं तुला.
हा मग तू माग ना वा.
तर मित्रांनो आता ही गाय आहे भीमाची मागच्या म्हणजे बरं शेडून म्हणजे मी दाखवतो ना तुम्हाला. आता केवढ्याला मागावं मला काही प्रश्नच पडला आहे बा, पण मग पाहू आता. हा, 3 बकरा होत्यात म्हणतो.
हा मग
जात शेळ्यांची उस्मानाबाद आहे मित्रांनो. आता शेळ्यांच्या पक्या किमती होऊन गेल्या ती. बरं जाऊ दे आता, आपण मस्तपैकी आता घरीच बसून व्यवहार करू बरं का.
ते म्हणा बा, तसं मग काय नाही म्हणा.
कसं आहे माहिती आहे का, मग म्हणणं होतं बुवा 18,000 द्यावा होता मग.
नाही रे, 18 नाही ना बा. हे बाय, दोन बकरांवाली 10 आणि 15 हजारला शेळी जाते, महिला तीन होत्या, बरोबर आहे का नाही?
हां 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 हां.
आणि मालही आहे बा तसा.
नाही नाही, मालाला काही मी नाव नाही ठेवीत, ही शेळी चांगली आहे, पण मग समजा अचानक एक बकरू झालं तर नशीबची बात आहे ना.
ती नशीब भाऊ, तू माया का चालते तीन, तो तर पहिली होती ना, त्यांच्या मायला चार रोज होती, चालते का नाही?
हा बरोबर आहे. हा झाली ती जर तीन अजून मग कधी किती
अरे तू शेळी 35,000ला मागितली होती,
किती महिने लागन झाले होऊन?
आता तरी 3 एक महिने होत आले.
तर
गेटवरच्या तोंडी शेळ्या लागल्या ना पाण्यामध्येच बा, म्हणजे शेवट शेवट.
हा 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 तर मित्रांनो, हे पहा, या अशी शेळी आहे. भीमा आता 35,000 सांगतोय मी, तरी 18,000ला मागेले. आता ती गाभण आहे. तिच्या शेळ्या चांगल्या आहेत, दोन दोन तीन तीन बकरा होत्या ती.
ते शिंगा पाय ना तू कशी आहे, आपल्या इकडे आहे का शेळ्या कोणत्या?
हा, थोडीशी आहे ताकद कमी, पण तिकली आहे. तू म्हणतो तिकली आहे ना.
हा, त्या दोन्ही बहिणी आहेत.
तिच्यापैकी आता तो तुला वापायची नाही, पण मग आता
पाय बा तुला पटेल तर.
बरं पाहू आपण मग.
आणि दुसरी त्या काय म्हातारा शेळ्या नाही.
आणि तिची तेवढीच किंमत काय? तिची जास्त जराची.
अरे ती जास्त आहे बा, ती वस्तू आहे.
हा, ती जरा वेगळी आहे. पण मित्रांनो, ह्या पाय आता शेळ्यांच्या लय किमती होऊन गेल्यात. मग आता घ्यावा का नाही ह्याही कळत नाही. पण मग आता पाहू आम्ही घरी बसून यावर मग. तर मग तेवढीच म्हणतो शेवट.
हा,
पैसाही नव्हतं मग काही मागणी झाली होती का दुसरी बाजारात?
मागतात शेळ्यानी मग.
पण मग आता तुला द्यायचे.
आणि त्या वर रोड ना गुरा गेले का मग म्हणतात भाऊ देतो का शेळी, दी 20,000ला, दी 25,000ला, याच्या मोर नाही मागते भाऊ.
तर पाहू मित्रांनो, बरं आपण घरीच बसून यावर करू. नाही झाला तर मग नाही घेणार आपण एखाद्या वेळा. पण मग आता कसं आहे, आपल्या काही पैसे नाही रोख द्यायला. आपला जोडीदार त्यात तो काही आपल्याकडून लगेच रोख पैसे नाही घेत. तो म्हणतो 1-2 महिन्याची, पण मग कधी का ना पण दिवस लागत ना पैसे, ते यावर येतो मित्रांनो. तर आम्ही घरीच बसून व्यवहार करणार, शेळीचा काही व्यवहार आपला सध्या झाला नाही. तर मित्रांनो, आज मग भीमा आता भेटला आपल्याला आणि आमचा रानातच थोडा शेळीचा व्यवहार चालू होता. पण कसं आहे मित्रांनो, आता शेळी आहे त्याच्या चांगल्या आहे ती, त्यांना पण किंमत म्हणजे भरपूरच सांगितली आपल्याला. पण त्याचा माल येतो, आपणही त्याच्या मालाची हेळसांड नाही करणार. कसं आहे मित्रांनो, आता मी माझ्या काही शेळी आहे, मी विकल्या ती काही वेळेला, फक्त आपल्याला एवढ्याला नाही परवडत म्हणून हा व्यवहार काही सध्या आपण केला नाही. तरी पण मग आपण घरी बसून प्रेमात एक व्यवहार करणार आहे. नाही झाला तर काही विषय नाही, आम्ही मित्र आहे ती. तर चालेल मित्रांनो. तर अशा प्रकारचा आमचा हा रानात व्यवहार चालू होता. गाठी पेटी होत्यातच आमच्या. तर जर बोकड बिकड वपला आपण तर मग त्या टायमाला जर जमला तर व्यवहार पाहू आपण मित्रांनो. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.